बदनापूर विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार सुष्मिता डिगे यांनी महायुतीचे उमेदवार नारायण कुचे यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. याबाबत आमचे प्रतिनिधी किशोर शिरसाट यांनी आढावा घेतलाय.
बदनापूर मतदारसंघामधून अपक्ष उमेदवार अ, डिगे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता, परंतु त्यांनी आज अ, नारायण कुचे यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. माझ्यासोबत अ, डिगेताई आहे. काय सांगसाल ताई, उमेदवारी अर्ज तुम्ही आज त्यांनी पाठिंबा दिलेला आहे, याचा उद्देश काय असू शकतो?
आम्ही अपक्ष फॉर्म भरला होता, पण आम्ही ज्या पण गावामध्ये गावोगाव गेलो तिथे अ, नारायण कुचे यांना जास्त प्रतिसाद आहे आणि त्यांच्या हस्ते सगळा अ, गावागावांचा विकास व्हावा हीच आमची पण इच्छा आहे. आणि त्यांचा तो लोकांचा प्रतिसाद बघून त्यांच्या पाठीमागे, त्यामुळे आम्ही पण असं ठरवलं की एकाच्याच हाताने अ, विकास व्हावा अशी माझी आमची इच्छा आहे. त्यासाठी आम्ही त्यांना पाठिंबा देत आहोत.
मतदारसंघात एकूण काय अनुभव आला?
अनुभव असा आला की अ, सगळे बहुतेक बहुतांशी लोक असे अ, कुचे यांचंच नाव घेतात आणि ते खूप चांगलं आतापर्यंत ते कार्यरत आहेत आणि त्यांनी खूप चांगलं कार्य केलेलं आहे आणि त्या कार्याला बघून सुद्धा आम्ही आम्ही पण प्रभावित झालो आणि त्यामुळे आम्ही त्यांना पा- जाहीर पाठिंबा देतो.
जाहीर बरं, एकंदरीत वि- त्या- त्यांचा विजय होऊ शकतो का?
होऊ शकतो, हंड्रेड पर्सेंट.
एकंदरीत त्यांचा विजय होऊ शकतो असं त्यांनी या ठिकाणी दाखव सांगितलेलं आहे आणि जाहीर पाठिंबा दिला जो जेणेकरून मतदारसंघामध्ये मताचं विभागणी होऊ नये याच उद्देशाने अ, त्यांना पाठिंबा दिला आहे असं त्यांनी या ठिकाणी बोलून दाखवलं. मी किशोर शिरसाट, NTV NEWS Marathi, Badnapur, Jalna.